Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी बसस्थानक इथे पाच कोटी रुपयांच्या निधीच्या माध्यमामधून इमारत बांधकामाचा शुभारंभ आमदार तनपुरे यांच्या हस्ते तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट कचरू चितळकर हे होते. इमारत बांधकाम शुभारंभ प्रसंगी ज्येष्ठ ताराचंद तनपुरे तसेच आशाराम शेजूळ, ॲडव्होकेट चितळकर, यशवंत हरदे, विष्णू तारडे यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आलंय. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी म्हटलंय की बसस्थानकाचा प्रश्न महाविकास आघाडी शासन काळातच सोडवला होता. तात्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राहुरी दौऱ्यातच निधीचा शब्द दिल्यानंतर सतरा कोटी रुपये मंजूर झाले होते. कोरोना बस चालक वाहक संपानंतर महाविकास आघाडी शासन पायउतार झाल्यानं अडचण आली, परंतु विरोधी गटामध्ये असताना देखील पाठपुरावा सुरूच ठेवला. मंत्रालयामध्ये राज्य परिवहन विभागाचे अधिकारी विद्या भिलारकर आणि व्यवस्थापकीय अधिकाऱ्यांची वेळोवेळी भेट घेतल्यानंतर सतरा कोटींपैकी पाच कोटी मिळाले आहेत. इमारत बांधणी पूर्ण झाल्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता येताच बीओटी तत्वावरती बसस्थानक परिसरात व्यापारी संकुल उभारत सुशोभीकरण करून घेऊ. जिल्ह्यामध्ये आदर्शवत ठरेल अशी बस इमारत बांधणी होईल, असं आश्वासन आमदार तनपुरे यांनी दिलंय. शासनानं शेतकऱ्यांचे मागील अनुदान थकवलं आहे. नवीन नियमानुसार पीक विमा कंपनीच्या नफ्या तोट्यात शासन सहभागी राहणार असताना पीक विमा कंपनीचे दोन हजार कोटी थकवल्यानं शेतकऱ्यांना अजून खरीप दोन हजार तेवीसची नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. सौर कृषी योजना महाविकास आघाडी शासन कालखंडामध्ये सुरू केल्यानं राहुरी परिसरामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाल्याचे समाधान आहे. दूध उत्पादकांना आश्वासनाचं गाजर देण्यात आलं. कर्जमाफी प्रकरणामध्ये पन्नास हजार रुपयांचे सानुग्रह अनुदान वाटप झालेलं नाहीये. ठिबक ट्रॅक्टर तसेच शेतकरी अवजारे अनुदान ठप्प आहे. रोजगार हमी योजनेची रक्कम मिळत नाहीये, त्यामुळे शेतकरी चिंतातूर झालेत. बिबट प्राण्यामुळे शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालंय. वन विभागाकडे तक्रारी देऊन देखील बिबट्याला पकडण्यासाठी यंत्रणा नसल्याची कारणं मिळत आहेत. याप्रमाणे मागील योजनांचे अनुदान देखील थकीत करून नव्या लाडक्या योजनांचा गवगवा करणाऱ्या युती शासनाला जनता जागा दाखवणारच, असा दावा आमदार तनपुरे यांनी केलाय.
या प्रसंगी तनपुरे कारखान्याचे माजी संचालक विजय डवले तसेच माजी उपसभापती रवींद्र आढाव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, बाळासाहेब जठार यांनी मनोगत व्यक्त केलं. परिवहन विभागाच्या उपअभियंता सायली वाजे, आगार व्यवस्थापक खोत, बसस्थानक प्रमुख विजय वाघ तसेच सहाय्यक अरुण गुलदगड यांनी आमदार तनपुरे यांचा सन्मान केला. या प्रसंगी राष्ट्रवादी पक्षाचे कार्याध्यक्ष भारत तारडे तसेच युवक अध्यक्ष ज्ञानेश्वर वाचकर, सुनील अडसुरे, आदिनाथ तनपुरे, सुरेशराव निमसे, श्रीराम गाडे, वसंत गाडे, इस्माईल सय्यद, सलीम शेख, मारुती हरदे, राजेंद्र गाडे, किशोर दोंड तसेच चंद्रकांत पानसंबळ, सूर्यकांत भुजाडी, नंदकुमार तनपुरे तसेच आप्पा जाधव, बाळासाहेब लटके, बाजार समितीचे उपसभापती बाळासाहेब खुळे, सुभाष डुकरे, अनिल कासार, दत्तात्रय येवले, गोरक्षनाथ पवार, दत्तात्रय शेळके, अण्णासाहेब सोडनर, नारायण जाधव तसेच राहुल मसे, नितीन बापना, अनिल इंगळे, भाऊसाहेब खेवरे, सचिन भिंगारदे, विलास तरोडे, बापूसाहेब गागरे, इंद्रभान पेरणे, गोरक्षनाथ दुशिंग, विजय माळवदे, महेश पाणसरे, गजानन सातभाई, सत्तार शेख, साहेबराव दुशिंग, मंजाबापू चोपडे तसेच गणेश हार्दे, गहिनीनाथ पेरणे, डॉक्टर रवींद्र गागरे, रघुनाथ मुसमाडे, यशवंत हार्दे आदींची या ठिकाणी उपस्थिती होती.
बऱ्याच वर्षापासून या राहुरी बस स्थानकाच्या इमारतीची मोठी दुर्दशा झाली होती. काही पोर्चचा भाग कोसळला देखील होता आणि कधी इमारत कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झाली असल्या कारणानं माझे आमदार झाल्यानंतर मी सातत्याने या प्रश्नाला प्राधान्य दिलं. राहुरीचं ग्रामीण रुग्णालय आणि बस स्टँड आणि बस स्टँड करता तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमधले अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सतरा कोटी रुपये देखील मंजूर केले होते. दुर्दैवानं नंतर काही कर्मचाऱ्यांचा संप, भानगडी झाल्या, सरकार कोसळलं आणि म्हणून हा निधी कमी होऊन आता पाच कोटी रुपये जे तिथं होते त्याचा सातत्यानं वरच्या मुंबईच्या कार्यालयात जाऊन मी पाठपुरावा केला. लवकर कसं त्याचं टी एस होईल, लवकर कशी प्रमा होईल, कसं काय डिझाईन करता येईल, आहे त्या पैशामध्ये कसं जास्तीत जास्त चांगलं सुविधा निर्माण करता येतील, अशा सातत्यानं गेले वर्षभर याचा पाठपुरावा करून आज या प्रयत्नांना अखेर कुठेतरी यश आल्यासारखं दिसतंय आणि इमारत पाडून नवीन इमारतीचं काम आज चालू होतंय याचा मनस्वी आनंद मला होतोय. पण मात्र जर महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर पाच कोटी ऐवजी सतरा कोटीची भव्य इमारत झाली असती. पण आता मला खात्री की भविष्यामध्ये निश्चितच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये पुन्हा येईल. त्यावेळेस आणखीन सौंदर्यीकरण असेल किंवा व्यावसायिक काय गाळे बांधणं असेल या गोष्टी देखील भविष्यात बीओटी तत्वावरती आम्ही करणार आहोत, जेणेकरून खरं सरकार जर गेलं नसतं तर आणखीन भव्य दिव्य इमारत याची झाली असती. पण आता विरोधी पक्षाचा आमदार असल्यामुळे जे काय मिळतं ते पदरात पाडून घेणं हे काम आहे. या हेतूने या पाच कोटीचा तरी आता इथं उपयोग झालेला आहे. भविष्यात मात्र मी खात्री देऊ इच्छितो की महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये आलं याचं आणखीन विस्तारीकरण असेल, सुशोभीकरण असेल किंवा व्यावसायिकीकरण असेल या गोष्टी देखील मार्गी लावल्या जातील. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.